वाजले किती? ओ शिट, 12 वाजले. अरे, आईने मला भाजी आणायला सांगितलंय पाटील काकीकडून. ए चला चला, येतो आम्ही, बाय.
ए थांब थांब थांब. अरे, कुठे त्या पाटील काकीकडे भाजी घेतो? त्यांच्याकडे किती भाजी शिळी असते.
हा, बरोबर बोलतोय तो. तिच्याकडे नेहमी शिळीच भाजी असते.
अरे, एक काम कर ना, त्या तिवारी भैयाकडनं भाजी घे. त्याची भाजी एकदम ताजी आणि एकदम फ्रेश असते.
वा, छान हा. जेव्हा महाराष्ट्रातील प्रत्येक माणूस मराठी माणसाकडूनच खरेदी करेल ना, तेव्हा पाटील काकींकडे सुद्धा ताजी भाजीच भेटेल. उद्या गोपाळकाला आहे. महाराष्ट्रामध्ये एकमेव खेळ असा आहे जिथे एक मराठी माणूस दुसऱ्या मराठी माणसाला वर जाण्यासाठी मदत करतो, नाहीतर प्रत्येक ठिकाणी पाय खेचायचेच काम करतो. मी तर मराठी माणसाकडूनच खरेदी करणार. आता तुम्ही ठरवा, महाराष्ट्र वाचवायचा आहे की बुडवायचा आहे?
चला, बरोबर बोलला रे. उद्यापासून खरेदी मराठी माणसांकडनंच करायची.